कृपया दरवाजा बंद करें.
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, काल रात्री साहेब खूप उशिरा आले कामावरून आणि म्हणजे 10:45 वाजेपर्यंत आले. 10:30 10:45 वाजेपर्यंत साहेब कामावरून आले. त्यानंतर मग आंघोळ, जेवण हे सगळं करायला ना 12 12:30 तर झाल्या. आणि 12 12:30ला झोपल्याच्या नंतर पहाटे 3:30ला उठून डबा बनवणं हे तर कठीणच होतं. आणि तसं पण साहेबांनी रात्री सांगितलं होतं की डब्बा नाही दिला तरी चालेल, फक्त कामाला जाणं इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं मग साहेब ना फक्त डबा न घेताच कामाला गेले. फक्त चहा वगैरे पिला आणि त्यानंतर फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली, तयारी केली आणि त्यानंतर गेले ते कामाला. मी आजच्या दिवस नका जाऊ म्हणून सांगत होते, कारण की रात्री भरपूर उशीर झाला होता आणि 2-3 तासाची झोप म्हणल्यावरती काय म्हणावं मग. आणि त्याहूनही इम्पॉर्टंट की गाडी चालवतात ते, त्यामुळं ना डोळ्यावरती झोप नसावी. म्हणजे झोप पूर्ण झाली तर गाडी चालवायला फ्रेश वाटतं. त्यामुळं मग मी म्हणत होते की आजच्या दिवस नका जाऊ, पण साहेब बोलले की सरांच्या घरी भरपूर पाहुणे आहेत आणि तिथे माझी गरज पडेल, त्यामुळं मग जाणं महत्त्वाचं आहे असं म्हणाले ते. आणि पटकन तयारी केली आणि गेले ते कामावरती. आणि साहेब कामावरती गेल्याच्यानंतर मग मला झोप येतच होती, पण मी नंतर ना विचार केला की आत्ता जर झोपलं तर मग भरपूर उशिराने जाग येईल, त्यामुळं मग मी झोपली नाही. मी डायरेक्ट ना क्लिनिंगच्या कामाला सुरुवात केली. तर अगोदर ना बेडरूममधला सगळा पसारा आवरला, सगळं बेडशीट वगैरे सगळं व्यवस्थित सेट केलं आणि त्यानंतर आता इथे किचनची क्लिनिंग चालू आहे. तर किचनची क्लिनिंग वगैरे झाली ना, मग त्यानंतर मग हॉलची क्लिनिंग केली की मग पूर्ण घराची क्लिनिंग झाली की मग नंतर ना आंघोळ वगैरे करता येतं. आणि गॅस जो आहे ना तो रोजच्या रोज ना घासल्याशिवाय चांगलं वाटत नाही. फक्त पुसून घेतलं ना तर ते कसं तरी वाटतं, मळमळ केल्यासारखं वाटतं. त्यामुळं ना असं एकदम घासून धुवून स्वच्छ घेतलं ना तर फ्रेश वाटतं आणि किचन पण आपलं एकदम स्वच्छ आहे असं मनाला एकदम हे वाटतं.
त्यानंतर ना मी इथे थोडंसं अद्रकचा चहा बनवून पिते आणि चहा पिला ना तर थोडंसं बरं वाटेल, कारण रात्रीची 2-3 तासाची झोप होती माझी पण, त्यामुळं ना डोळे झाकतच होते माझे पण काम करत करतच. पण मी तसंच स्वतःवरती आवर घालत होती आणि आत्ता झोपायचं नाही झोपायचं नाही असं म्हणून मनाला समजावत होती. आणि थोडंसं मग आता चहा पिला ना तर बरं वाटेल मला. आणि आता चहामध्ये दूध टाकलं आहे आणि चहा उकळेपर्यंत ना मी थोड्या वेळ बाल्कनीमध्ये जाऊन उभी राहिली. आणि ना बाहेर पाऊस पडत होता, त्यामुळं ना खूप छान व्ह्यू येतो इथून. पाऊस जर पडत असेल ना तर खूप छान दिसतं, सुंदर एकदम वातावरण दिसतं. त्यामुळं ना इथंच उभं राहावं असं वाटतं. तर आता इथे बघा चहाला पण छान अशी उकळी आली आहे. तर बसून थोडा वेळ चहा वगैरे घेतला आणि साहेबांना फोन वगैरे केला, थोड्या वेळ फोनवरती बोलले. आणि त्यानंतर मग आता इथे हे सगळं अंथरुणं पांघरुणं काढून घेते, कारण की मुलांना आता उठवलं आहे, थोड्या वेळानं त्यांना शाळेत जायचा टाईम होईल, त्यामुळं त्यांना उठवलं आहे आणि ते गेलेत फ्रेश व्हायला. तोपर्यंत मी इथे हॉलची क्लिनिंग करून घेते. त्यांना आमच्या हॉलच्या जो फॅन आहे ना त्याचा व्हिडिओमध्ये भरपूर आवाज येतो आहे, थोडंसं इग्नोर करा. तर इथे ना मी घराच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून व्यवस्थित असा झाडू मारून घेतलेला आहे. तर इथे ना कधी कधी कामाला जर उशीर झाला तर मी असा जुगाड करते, तर बकेटात पाणी वगैरे घेऊन यायचं, नंतर मोठा वायपर घेऊन यायचं. त्यापेक्षा इथं ना हे नळ लावलेला आहे बाल्कनीमध्ये किचनच्या, थोडासा स्लो नळ चालू ठेवायचा आणि किचन वायपरनी बाल्कनी धुवून घ्यायची. आणि तसं पण इथे ना अडचण आहे भरपूर, त्यामुळं ना छोट्या वायपरनेच क्लीन करायला थोडंसं सोपं जातं.
तर आता इथे सगळी म्हणजे बाथरूम वगैरे घासून झालेले आहेत, वॉश बेसिन वगैरे घासून झालेलं आहे. तर आता इथे ना मी लादी पुसून डायरेक्टली आंघोळ करून घेते. तर ते ग्रीनवालं फिनाईल वापरलं ना तर खूप फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि मी पहिल्यापासूनच ते फिनाईल वापरते, सनी नाव असलेलं ते ग्रीनवालं, ते छान वाटतं ते फिनाईल. त्याच्याने लादी पुसली ना फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि लादी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर मी आंघोळ केली डायरेक्टली आणि त्यानंतर कपडे वगैरे धुवून टाकले. तर इथे मी कपडे सुकवायला बाल्कनीमध्ये आले आणि हे माझं लास्टचं काम असतं मॉर्निंगमध्ये.
छान लागतंय.
तर इथे वेळ आहे संध्याकाळची आणि मी माझ्यासाठी बनवत होती गुळाचा चहा. तर अनुष्का विचारत होती की गुळाचा चहा छान लागतो का, कारण की तिला ना चहा बिस्किट खायचं होतं. तर ना मी इथे चहा शिजायला ठेवला आहे आणि आता रेशन पण भरण्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि दुपारच्या टायमामध्ये ना मी जे काही भरण्या होत्या, जे काही डबे होते रेशनचे, ते सगळे घासून सुकायला ठेवले होते आणि ते व्हिडिओ वगैरे मी बनवला नव्हता. तर आता इथे ना रेशन भरायला सुरुवात केली मी आणि जे काही म्हणजे जड वगैरे होतं ना ते वैभवनी केलं सगळं, गोण्या वगैरे उचलून सगळं रेशन भरून ठेवलं. आणि आता मी हे छोटे छोट्या भरण्या आहेत ना यांच्यामध्ये जे काही भरायचं आहे ते भरणार आहे. आणि दिवसभर भरण्या सुकल्या होत्या, पण कुठेतरी एखादा थेंब असला तर असं मला शंका वाटते. त्यामुळं ना स्वच्छ सुती कपड्याने मी सगळ्या भरण्या ज्या आहेत त्या अगोदर पुसून घेतल्या आणि थोड्या वेळ ठेवल्या आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये सगळं राशन भरून ठेवणार आहे. कारण की चुकून थोडंसं जरी पाणी असलं ना त्याच्यामध्ये तर आपलं डाळ वगैरे हे खराब होत असते. त्यामुळं पूर्ण स्वच्छ कोरडी केली भरणी. आणि त्यानंतर हे स्टँड जिथं ठेवते मी तिथलं पूर्ण जे जागा होती ती पूर्ण स्वच्छ पुसून घेतली ओल्या कपड्याने आणि आता फायनली भरण्यांमध्ये रॅशन भरते.
आणि इथं ना माझी ही कामं चालू होती तोपर्यंत साहेबांचा फोन आला. साहेबांना गाडी भेटली, तर आता ते येतील थोड्या वेळामध्ये. आणि ते येईपर्यंत स्वयंपाक पण मला पूर्ण करायचा होता, त्यामुळं ना मी पटापट सगळ्या रेशन सगळ्या भरण्यांमध्ये पटापट भरून घेतलं. आणि इथे मी हे व्हिडिओचा पण स्पीड थोडासा वाढवलेला आहे, कारण की जास्ती मोठा होतो आहे व्हिडिओ त्यामुळे. तर आता भरण्या ज्या छोट्या छोट्या होत्या त्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. त्यानंतर जे काही जास्ती सामान असतं, म्हणजे किलो 2 किलोचं सामान असतं, ते सगळं ह्या मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवते. बाकी ना ह्या ज्या भरण्या आहेत ना माझ्या छोट्या छोट्या, त्या 1-1 किलोच्या आहेत. आणि त्यानंतर ना आंघोळीचे साबणं, निरमा किंवा कोलगेट किंवा हँडवॉश, हे सगळं जे काही क्लिनिंगचं सामान असतं, भांडे घासायचा कात्या वगैरे, हे सगळं ना मी इथं एकत्र ठेवते ह्या कपाटमध्ये, जेणेकरून सगळं भेटेल वेळेवरती. आणि ते रेशनच्या पसाऱ्याचं सगळं आवरून घेतलं, किचन पुसून घेतलं, त्यानंतर पीठ वगैरे मळून घेतलं, भाजीची तयारी केली. आणि भाजीला ना आज मी बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे, ते वडापावसारखी भाजी, कारण अनुष्काची फरमाईश होती वडापावची भाजी आणि पुरी बनव म्हणून. तर त्यासाठी ना मी इथे बटाटे उकडायला ठेवलेले आहेत कुकरमध्ये. आणि हे सगळं करत असताना वेळ निघून गेला आणि तोपर्यंत साहेब आले. तर साहेबांनी येताना कांदे, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे घेऊन आले होते, कारण की ना संडेच्या दिवशी आम्ही कांदे वगैरे आणले नव्हते, ते दुकान बंद होतं त्यामुळे.
तर आता इकडे ना बटाटे उकडतायत तोपर्यंत मी ना पटापट मिरचीचे देठं काढून घेते आणि मिरच्या व्यवस्थित असं भाजून घेते, कारण की ना मिरची आणि लसूण एकत्र करून वाटून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे इथे ना मिरचीचे देठं काढून मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर आता तव्यावरती व्यवस्थित भाजून घेते. आणि साहेबांनी आणलेले कांदे वगैरे ना व्यवस्थित जाळी साफ केली आणि त्याच्यामध्ये कांदे वगैरे भरून ठेवले. त्यानंतर अनुष्काने इथे ना कपडे सुकवायचा स्टँड बाहेर आणला होता, कारण बाहेरचा फॅन चालू होता आणि बेडरूमचा फॅन बंद होता. त्यानंतर ना मी साहेबांनी जे काही भाज्या वगैरे आणल्या होत्या डब्यासाठी ना घेवड्याच्या शेंगा आणल्या होत्या, तर कोथिंबीर वगैरे पण आणली होती जास्ती प्रमाणात. तर ती ना नीट करून एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते, कारण की डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली ना तर कोथिंबीर जास्ती काळ चांगली राहते. आणि बसून बसून घेवड्याच्या शेंगा पण नीट करून घेतल्या, कारण डब्यासाठी लागणार होत्या. आणि त्यानंतर ना बटाटे उकडलेले होते, त्याची साल काढून घेतली आणि अर्धे अर्धे बटाटे चिरून बघितले कुठं किडलेलं वगैरे आहे का, तर एकही बटाटे किडलेलं नव्हतं. तर आता ना हे बटाटे मी स्मॅश करून घेतले व्यवस्थित. आणि इथे ना साहेबांना मी सांगत होते की लायटर अडकवण्यासाठी जे ते स्टँड आहे ते भिंतीला लावून द्या मला ड्रिल मशीनने. तर साहेब बोलले की रविवारच्या दिवशी मी सगळं जे काही करायचं आहे ते करून देईन. तर आता इथे ना बटाटे स्मॅश केल्याच्यानंतर मी फायनली बटाट्याला फोडणी देते. तर ही ना एकदम साधी सिंपल भाजी आहे, पण ना अनुष्काला तर खूप आवडते आणि घरातल्यांनासुद्धा चांगली वाटते ही भाजी खायला. तर इथे ना 2 चमचे मी ऑइल घेतलं आणि नंतर याच्यामध्ये ना राई जिरे टाकून घेणार आहे. हो, जरा आवाज कमी करा ना.
आणि त्यानं कुठं आहे? त्यानं कुठं आहे?
आणि ह्या भाजीमध्ये ना धनापूड टाकली ना तर याची टेस्ट खूप जास्ती वाढते. तसं तर फक्त राई जिरे कढीपत्ता आणि मिरची आणि लसणाचा ठेचा टाकला आहे आणि हळद टाकली आणि त्यानंतर धनापूड टाकली. त्यानंतर हे स्मॅश केलेले बटाटे आता याच्यामध्ये एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
नंतर टाकली थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर मीठ टाकताना ना थोडंसं ध्यान देऊन टाकायचं, कारण की मिरची आणि लसूण वाटताना मीठ टाकावंच लागतं. त्यामुळे ना थोडंसं चवीपुरतंच मीठ टाकायचं. आणि आता इथे ना भाजी व्यवस्थित असं मिक्स करून झालेली आहे. खूप टेस्टी भाजी झाली होती. आणि ना मला वाटलं की जास्ती प्रमाणात केल्यावरती सकाळपर्यंत उरेल भाजी, पण ही भाजी अजिबात उरली नव्हती सकाळी. आणि त्यानंतर ना मी पटापट चपात्या बनवून घेतल्या, कारण की साहेबांना आणि वैभूदादाला चपात्या पाहिजे होत्या आणि अनुष्काला फक्त पुऱ्या पाहिजे होत्या. तर मला दोन्ही पण बनवायचं होतं. तर मी पटापट अगोदर चपात्या उरकून घेतल्या, त्यानंतर पुऱ्या तळून देते आता. आणि आता लगेच ना जेवायला घेतो, कारण की गरम गरम पुऱ्या असल्या तरच छान वाटतं. त्यामुळं ना पटापट उरकून मी जेवायला घेते. आणि हे जे काही पोळपाट वगैरे आहे हे वॉश बेसिनमध्ये ठेवलं, किचन क्लीन केलं आणि त्यानंतर मग डायरेक्टली जेवायला घेते. आणि जेवण झाल्याच्यानंतर मग सगळे भांडे एकदम घासायला घेईन. तर आता इथे ना मी एक ताट बनवून दाखवते, अनुष्कासाठी बनवलेलं ताट. आणि जेव्हा मी अनुष्कासाठी ताट बनवत होते तेव्हा साहेबांचं आणि वैभूचं मन बदललं. त्यांना चपाती नाही पाहिजे, मग आम्हाला पण पुऱ्या पाहिजे असं बोलत होते. पण आता नाईलाज होता, कारण की चपात्या बनवून झालेल्या होत्या, त्यामुळं त्यांना ना चपात्या संपवावंच लागेल आता. आणि सोबत थोडं थोडं पुऱ्या पण खाल्ल्या सगळ्यांनी मिळून.
साहेबांसाठी म्हणून बोल की असं.
साहेबांसाठी पुरी भाजी.
स्पेशल.
आता इथे बघा, म्हणजे पुऱ्या बनवल्या त्या स्पेशली अनुसाठी. आणि ह्या दोघांचं मध्ये मध्येच होतं, साहेबांसाठी बनवली सांग, वैभवसाठी बनवली सांग, असं यांचं चाललं होतं. पण बनवले होते अनुताईसाठी. तर नंतर सगळेजण हसले, मजा केले आणि आमचं जेवण झालं. माझं तर ऑलरेडी झालं होतं, म्हणून थोडासा व्हिडिओ क्लिप मी घेतला याच्यामध्ये, हे तिघंजणं जेवताना. तर फ्रेंड्स, आत्ताचा हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.